तीन वर्षांपूर्वी फडणवीस यांनी समित कदम यांना माझ्याकडे पाठवलं होतं समित कदम आणि देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे संबंध आहेत नगरसेवक नसलेल्या माणसाला फडणवीस यांनी वाय दर्जाची सुरक्षा दिली आहे राजकीय नेत्यांच्या मुलांना अडकवण्याचं देवेंद्र फडणवीस यांनी अनेकदा प्रयत्न केलेले आहेत असे गंभीर आरोप महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर केले आहेत देवेंद्र फडणवीसनी माझ्याकडे मिरजचे सुमित कदम यांना माझ्याकडे पाच पास्तादा पाठवलं एकदा तो माझ्याकडे सील एनव्हलप घेऊन आला आणि मला सांगितलं की याच तुम्ही ॲभिडेट करून द्या आणि त्या ॲभिडेटमध्ये लिहिलं होतं की उद्धव ठाकरे आदित्य ठाकरे अजित पवार आणि अनेक नेत्यांवर मी खोटे आरोप करायचे आणि त्या खोट्या आरोपाचं मी प्रतिज्ञापत्र लिहून द्यायचं अभिडेटून द्यायचं तो आणणारा माणूस होता माझ्याकडे एनव्हलप घेऊन येणारा देवेंद्र पंडितकर तो माणूस होता तो तुम्ही कदम मिरजचे त्याचे आणि देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे संबंध तुम्ही जरा सर्च केले तर अनेक वेळा त्यांचे देवेंद्र फडणवीसचे फोटो आपल्याला दिसतील त्यांचे अतिशय घरगुती संबंध त्यांची मिसेस देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधताना सुद्धा फोटो आहे समित समीत कदमची मिसेस देवेंद्र फडणवीस यांना राखी बांधताना त्याचबरोबर अनेक त्यांचे फोटो आहेत देवेंद्र फडणवीस यांचे समीत कदम हे अतिशय जवळचे आणि त्यांनीच त्याला समित कदम हा साधारण कार्यकर्ता नगरसेवक सुद्धा नाही देवेंद्र फडणवीस त्याला बाय सुरक्षा दिली आता इतका जवळचा इतका कोणत्या कामाचा माणूस आहे की त्याला या सरकारने बाय सुरक्षा दिली हा झाला मुद्दा एक तुम्ही मिरज सांगली त्या भागात जर चौकशी केली तर कोणी तुम्हाला सांगेल की समीर कदम आणि देवेंद्र फडणवीस काय संबंध आहे विषय राहिला दुसरा की ज्या पद्धतीनं हा दबाव माझ्यावर टाकण्यात आला उद्धव ठाकरे यांना खोट्या रोपामध्ये पासवायचं मी समजू शकतो की राजकीय विरोधक आहे पण त्यांच्या मुलाला आदित्य तीन वर्षापूर्वी अजितदादा विरोधक त्यांचे होते तर अजित अजितदादा त्यावेळेस मी समजू शकतो त्यांच्या मुला फार म्हणजे कशा पद्धतीनं राजकीय नेत्यांच्या मुलाला सुद्धा आपल्याला खोट्या आरोपामध्ये अटकता येईल या पद्धतीचा प्रयत्न तीन वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसनी केला आणि मी वारंवार सांगत आहे पण मी जर तीन वर्षापूर्वी जर त्यांनी पाठवलेल्या मुद्द्यांवर जर ॲपिड टू दिलं असतं तर उद्धवजी ठाकरे अतिशय अडचणीत असते आदित्य ठाकरे या लोकांनी खोट्या आरोपामध्ये जेलमध्ये टाकलं असतं अशा पद्धतीनं लहान मुलांना सुद्धा अशा पद्धतीच्या घाणड्या राजकारणामध्ये यांनी ओढण्याचा प्रयत्न केला एक तर पे जाव या बीजेपी मे आव हेच यांचं धोरण होतं